नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
या'आमदारांनी घेतली शपथ, पण एकही शब्द वाचता आला नाही. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेचे हंगामी अध्यक्ष कालिदास कोळंबकर यांनी एकशे सहा नवनिर्वाचित सदस्यांना सदस्यपदाची आणि गोपनीयतेची शपथ दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सदस्य उपस्थित होते. यावेळी शिंदे गट शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांनी देखील आपल्या आमदारकीचं आणि गोपनीयतेची शपथ घेतली. मात्र यावेळी आमशा पाडवी यांना शपथ घेताना एकही शब्द वाचता न आल्याचं पाहायला मिळाले. आमशा पाडवी हे मूळचे शिवसैनिक आहेत. शिवसेनेत गेल्या अनेक वर्षापासून ते काम करत आहेत. शिवसेनेला नंदुरबार जिल्ह्यात उभं करण्याचं काम त्यांनी केलंय. हा भाग अत्यंत दुर्गम भाग आहे. कोणतंही साधन नसताना पाडवी यांनी शिवसेना रुजवण्याचं काम केलंय. ते नंदुरबार जिल्ह्यातील शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत.
श्री आमशा पाडवी, त्यानंतर श्री विजयसिंह पंडित आणि श्री राजेश बकाने.
मी
मी
नाव घ्या.
आमशा फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
असं कायद्याद्वारे संविधान काय.